नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आणि मी सीमा आलेलो आहोत प्रति बालाजीला आणि आता आम्ही इकडे दर्शन घेणार आहोत. चला तर परिसर आपण एक्सप्लोअर करूया. बट मला माहिती आहे की आतमध्ये मोबाईल आणि कॅमेरा अलाउड नाही आहे फोटोग्राफी वगैरेसाठी, तर तुम्हाला मी आजूबाजूचा परिसर दाखवेन. चला तर मग. तर तुम्ही बघू शकता आम्ही आता चालत चालत चाललेलो आहोत. पहिले थोडं फ्रेश होऊ आणि मग तिथे चप्पल बूट स्टँड आहे, ते हेल्मेट आणि शूज देऊ आतमध्ये आणि मग एक्सप्लोअर करूया. हे बघा किती गर्दी आहे इकडे. ला ला ला. हे आहे स्वच्छतागृह, इथे मी उभा आहे. त्या तिकडे समोर आहे कॅमेरा व मोबाईल जमा करण्याचे ठिकाण आणि या ठिकाणी आहे आपलं चप्पल स्टँड समोर. तर आता आम्ही चप्पल काढून दर्शनाला जाऊ. तर आत्ताच बॅग आणि हेल्मेट इथे आतमध्ये दिलेले आहे. त्या चप्पल स्टँडच्या तिकडनं लेफ्ट साईडला रोड आहे आणि ती बघा आपली बॅग इथे ठेवलेली आहे. तुम्हाला मी झूम करून दाखवतो, एकदम दरवाजाच्या जवळच आहे. आणि आपला नंबर आहे 76. ती बघा सीमा रेडी आहे. आता आम्ही शूज काढून जातोय. आता जस्ट आम्ही चप्पल स्टँडमध्ये चप्पल पण ठेवलेली आहेत आणि नंबर आहे आमचा 558. विसरायला नको, <laughs> नाही तर आताच जायला लागेल. आता आम्ही बघतो कॅमेरा आणि मोबाईल जमा करतो आणि नंतर मग परत दर्शन झाल्यावर आपण नंतर मग तुम्हाला मग मी या आजूबाजूचा परिसर दाखवतो. जस्ट आता आम्ही दर्शन घेऊन आपला मोबाईल आणि कॅमेरा घेतलेला आहे आणि शूज वगैरे घातलेले आहेत. तर चला तर आता आपण मंदिराचा परिसर एक्सप्लोअर करूया. तुम्हाला दाखवतो आहे. बघा इथं आज खूप गर्दी आहे.
तर हे बघा मंडळी, हा आहे मंदिराचा परिसर पूर्ण. आता आपण लोक ह्या बाजूने असे तिकडनं येऊन लाईनीत जातात दर्शनाला. आपण आता ह्या साईडने चाललेलो आहोत, बघूया बॅक साईडला. आणि खूप सुंदर असं मंदिर आहे हे, जे की आपल्या <clears throat> tirumala tirupati चं बालाजीचं जे मंदिर आहे, tirupatiBalaji आपण बोलतो, त्याची एकदम हुबेहूब प्रतिकृती इथे केलेली आहे.
हॅलो, MH 42 Y 5544 या गाडीचे मालक किंवा ड्रायव्हर कुठे असेल त्यांनी गाडी न लावा, गाडी व्यवस्थित पार्क करावी.
आज रविवार असल्यामुळे दर्शन घ्यायला खूप सारी लोकं आलेली आहेत आणि खूप गर्दी पण आहे.
कृपया सर्व भाविकांनी लक्ष द्या. MH 0 MH 42 Y 5544 या गाडीचे मालक किंवा ड्रायव्हर कुठे असेल.
Sunday special गर्दी म्हणावी. हे बघा मंडळी, आपण एक मस्तपैकी असा एक फोटो काढलेला आहे, खूप भारी. आणि बघूया आता तुम्हाला मी दाखवतो कसं आहे ते. तर मंडळी, आपल्या फोटोची प्रिंट आलेली आहे आणि मस्त असा बॅकग्राऊंड घेतलेला आहे बघा, एक नंबर. आणि एक अजून एक फोटो आहे, तो पण दाखवतो. तो बघा असं आहे, हे बघा, एक आठवण आपली tirupati ची, प्रति tirupati ची. <laughs> तर हे बघा, आता आपण परत चप्पल, सॉरी चप्पल नाही, <laughs> फोटो काढून आलो ना, तर आता आतमध्ये आलेलो आहे. बघू शकता या साईडला. आता मी तुम्हाला मंदिराचा परिसर परत एकदा दाखवेन इकडनं. परत त्या साईडने गेलो होतो, परत इकडे आलो, त्या बोलल्या काकी की चप्पल अलाउड नाही आहे, तर मग परत शूज बाहेर काढून आलो मी. हे बघू शकता, हे बघू शकता, हा मंदिराचा आहे एंट्रन्स. आणि उन्हामुळे मला काही दिसत नाही आहे. तर हे बघा, बघू शकता की आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे आणि दुपारची वेळ आहे तर ऊन पण खूप लागतोय. सर्व मस्त फोटो काढतात, कारण का आतमध्ये तर मोबाईल अलाउड नाही, पण आतमध्ये खूप चांगलं आहे, असं बघण्यासारखं आहे. तुम्ही आपले बालाजीची मूर्ती आहे आणि सुदर्शन चक्र जे आपण बोलतो त्यांचं मंदिर आहे. पद्मावती देवी आहे आणि वेणुगोपाल यांचं मंदिर आहे. अजून एक मंदिर आहे, काय नाव आहे बरं सीमा?
व्यंकटेश्वर
व्यंकटेश्वर
भवन आहे हे.
अच्छा, इकडे व्यंकटेश्वर भवन आहे. ओके. तर हे बघा, हे आहे पूर्ण मंदिर. आणि मगाशी मी त्या बाजूला उभं होतो, इकडनं मंदिराची एंट्री आहे आणि या बाजूला भोजनालय आहे, या बाजूला बघू शकता. तर ऊन तर खूप आहे, त्यामुळे गरम तर जास्तच होतो आहे. दुपारची वेळ आहे. तर या त्या मणिमाऊला घाबरवत आहेत बिचारे. खूप भारी वाटलं येऊन, मनाला एकदम शांती भेटली. तर आता दर्शन आमचं झालेलं आहे सगळं. आम्ही सीमा आणि मी फोटो पण काढलेले आहेत आमचे, एक आठवण म्हणून प्रति बालाजीची. आणि आता दुपारची वेळ आहे तर भूक पण खूप लागलेली आहे. तर आता आम्ही काहीतरी खातो, बघूया इथे काय थोडंसं लाईटली जेवायला आहे किंवा नाश्त्यासारखं असेल तर ते बघूया. चला तर मग आता तिकडे जाऊया. आपला कुपन कॉईन देऊन हेल्मेट आणि बॅग आपण घेतलेली आहे आणि आता मी जात आहे पार्किंगमध्ये. भूक लागले तर मग आता तिकडे तसं काहीतरी बघतो. हे बघा गर्दी, माणसांची गर्दी तर खूप आहे. आम्ही आता जात आहोत. चला तर आत्ता आम्ही निघालेलो आहोत. हे बघा दोघं पण एकदम चालत चालत. सीमाचं लक्ष खादीवर आहे, <laughs> इकडं बघतच नाही आहे. <laughs> ओरडगिरी चालले असं वाटतंय. बघूया आता काय तिला हवे खायला. इथं तर मस्त फ्रुट्स वगैरे भरपूर आहेत. चला तर आता ते खाऊया आपण लाईट एकदम, आणि मग आपली जर्नी स्टार्ट करूया. ह्या आपल्या पार्किंगच्या एरियामध्ये आहे ना, आपल्याला फ्रुट्सचे स्टॉल वगैरे दिसतील. आणि इकडे थंडा तुम्हाला काहीतरी घ्यायचं असेल तर बर्फ गोळा वगैरे, लिंबू सरबत, पाणी, हे सर्व इकडे माझ्या मागे आहे. आणि ही पूर्ण पार्किंग एरिया आहे हा. आणि तुम्हाला जर प्रति बालाजीला यायचं असेल तर पुण्यापासून तुम्हाला बँगलोर एक्सप्रेस हायवे पकडायला लागेल आणि 50 किलोमीटरचं अंतर आहे फक्त आपल्या इथे येण्यासाठी. बाईक, फोर व्हीलरची पार्किंग पण अवेलेबल आहे. आणि दर्शन डिपेंड आहे आपल्या भाविकांवर जे गर्दी असेल त्याच्यावर आमचं तर 15 ते 20 मिनटं लागली जाऊन येऊन यायला. आरामात आतमधलं दर्शन झालं आणि लवकर आलो. तर आता आम्ही इथनं निघणार आहोत. तर हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओला. Bye bye.